नमस्कार मित्रांनो, आपण आहार आणि विहार हे शब्द कधी ना कधी ऐकले असतील. आहार म्हणजे आपण जे काही अन्नग्रहण करतो, आपण जे काही खातो पितो त्याला आपण आहार असे म्हणतो. परंतु विहार म्हणजे नेमके काय? तर विहार म्हणजे आपण उठल्यापासून झोपेपर्यंत ज्या काही क्रिया करतो आणि त्या कोणत्या पद्धतीने करतो त्याला विहार असे म्हटले जाईल. जसं की मी एखादं फळ खात आहे तर तो झाला माझा आहार, आणि मी सकाळी किती वाजता उठते, रात्री किती वाजता झोपते आणि दररोज रेग्युलर झोपते की नाही झोपते, हा झाला माझा विहार. हा आहार आणि विहार प्रत्येक ऋतूंप्रमाणे योग्य असा वेगवेगळ्या ऋतूंमध्ये वेगवेगळा असतो. आणि म्हणून जसे जसे निसर्गामध्ये ऋतू बदलतात तसं तसं आपला आहार आणि विहारसुद्धा बदलायला हवा. जर हा आहार विहार बदलत्या ऋतूनुसार आपण बदलला नाही तर आपल्याला व्याधी जडतात, म्हणजे आपल्याला रोग होतात. आणि याच्यासाठी आपल्याला ऋतूंबद्दल देखील माहिती असायला हवी. आणि माझा पुढचा व्हिडिओ ह्या ऋतूंबद्दलच असणार आहे, आणि म्हणून स्टे ट्यून. जय गुरु, जय आयुर्वेद.